पुरस्कार प्राप्त तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नवीन 40+ क्रिकेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि रानाळचे प्रभारी सरपंच उद्योजक प्रतापशेठ पाटील यांना आपण बघता. त्याचबरोबर दीपाजी म्हात्रे साहेब उपस्थित आहेत. टाकली होती, हृदयाचे ठोके वाढले होते, परंतु या सगळ्या आव्हानांना पेलत असताना या स्पर्धेतील अर्थात स्वर्गीय कबीर निर्मळ स्मृती चषकात ज्यांची कामगिरी अत्यंत चांगली भरली, चांगलं क्रिकेट त्याने इथे अत्यंत योग्य पद्धतीने दाखवलं, संघ आहे गावदेवी धोंडावडावली. या
गावदेवी माता की
जय जय.
न्याला.
Hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, ब्लॉग चालू करतोय ग्राउंडवरती. हे बघू शकता ग्राउंड. आपली पोरं फायनल निघालेत, शॉप बंद करून इथं आलोय. आता पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा. आता याच्यानंतर आपली मॅच आहे, फायनलची मॅच आहे. हे बघा, इकडे शेकोटे पेटवले, सर्वजण शेकतात इकडे. हा बँड
बोलने लगी गुंगी थी.
चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तुम्ही नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मास्टर भेटले, त्यांना सांगतो मी का आपल्या पोरांना बँड पाहिजे, त्यासाठी बघू आता कॉल करतो आपण. आले तर चांगली गोष्ट आहे, फायनलची मॅच म्हणून. हे बघा,
कारण इथे आणखी एकदा एका मोठ्या फलंदाजाचा फटका बसलाय, आणखी एकदा झेल टिपला जातो. आजची रजनी स्वयंभू बायगावसाठी अत्यंत घातक प्रूव्ह होत आहे, आणखी एक मोठा फलंदाज बाद.
40+ची मॅच चालू आहे मित्रांनो. हे बघा,
पॉवर हाऊस ऑफ
आणि इकडं काफा किती किलो मटण खातो तू? आ
आमच्या गावचा मेन बॅट्समॅन वामन
सुरेश सुरेश यो सुरेश
आणि गरज येते
तू मटण किती खातो का सांग एक टायमाला?
1.5 किलो.
आ गण थंडी लागते गण्या? आ गण्या, थंडी लागते तुला? काय चांगला आपला कुस्ती पेलवान आहे हो. मित्रांनो, पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा, मजा येणार आहे आता ब्लॉग मध्ये. लटकला तिकडे मेन पेलवान आले. इकडे इकडे इकडे.
पाच भाकरी केलं बाबा. मामाचं घर जवळ आहे म्हणून ना. किती घाले पियांशू? दोन ना. आपली इकडं लेडीज क्रिकेटर इकडे बसले आपली गावाची. मित्रांनो, एक पण क्रिकेट खेळते, पुढच्या वेळेस लाजते जरा. आणि इकडं काय नाही, इकडं चालू आहे शेकोटी. पूर्ण ब्लॉग बघत राहा. नवीन असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका पटापट. आपला काम करून आलोय आपण. आपण शॉपवरतून इथं आलोय. पोरं निघालाच फायनल. याच्यानंतर ही 40 प्लसची चालू आहे. त्यानंतर आपली फायनल लागेल टेंबवली आणि धोंडावडावली फायनल. म्हणजे 2 नंबर पण येणारच. हा.
ये प्रीतमशी बोल.
कोण आहे? मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपला मित्र भेटलेले आहे, कारण की आपण बी बिझी ना, भाई पण बिझी.
ना, मी पण बिझी.
काय नाही टेन्शन.
सध्या कॉन्टॅक्ट नाही होत.
आज फुल फुल टू फटाक.
फुलटू पाडा आज रोमॅनो.
चला, त्याच्यानंतर मॅच आहे आपली. मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ.
जागे देणार
कर कर झोपलं ना. यानंतर मित्रांनो मॅच आहे आपली.
गँग बघ, ही गँग बघ.
इकडे गँग बसले आपली सगळी, गाववाली मंडळी बसलेत कर कर. गावची मंडळी सगळी बसले तिकडे.
इकडे बघा, इकडे बघा. गावदेवी 11 प्लस.
भाई, काय बोलशील?
प्रीतमदा असाच पुढं जात जा भाई.
मास्टर भेटलेले आहेत खूप दिवसानंतर. इकडे आयुष बसले, आयुष ड्रम मास्टर आणि थापी मास्टर.
आता आमचा एक नंबर येणार आहे तर बँड लावणार आहे आम्ही डायरेक्ट. लगेच नाचणार आहे.
मित्रांनो, यानंतर मॅच आहे आपली. पूर्ण ब्लॉग बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
100% भाई, पूर्ण गावात नाचणार आम्ही, एन्जॉय करणार आणि फार उड्या मारणार.
यो भाऊ आपल्या इकडे.
पार उड्या मारणार आहे.
किलोची ट्रॉफी ही गावदेवी स्पोर्ट धोंडावडलीच घेऊन जाणार आहे, हे 100% आणि नेणार म्हणजे नेणारच.
थांब. कुठले कुठे
23 किलोची ट्रॉफी आपण येणार आहे असा भाऊ बोलतो आपला.
मित्रांनो, मागच्या वर्षी आपल्या योगी भाईचा बर्थडे होता आणि त्याला सरप्राईज म्हणून आपण ट्रॉफी दिली होती आणि या वर्षी सुद्धा आज त्याचा बर्थडे आणि मानकोलीला आपण फायनलला पोहोचले आणि 23 किलोची ट्रॉफी ही आपण सर्व गावदेवी स्पोर्ट तर्फे त्याला गिफ्ट म्हणून देणार आहे.
भाईचा 8 डिसेंबरला बर्थडे असतो.
आणि वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण कमेंट करून सांगा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ट्रॉफी आपल्याकडे येणार.
येणार म्हणजे येणार.
हा बस, 100%, 100%.
काय बोलतो, काय बोलतो भाई, ट्रॉफी कुठे येणार?
अंजली लाईन कोच आहे, कोच टीमचा पब्लिक आतिश भाऊ.
हाय.
मित्रांनो, मला असं वाटतंय की धोंडावडावली टीम आहे ना, हीच फायनल मारले एकदम क्लिअर टेक.
100%.
आणि मला असं वाटतंय तर पहिल्या दिवसापासून त्यांचा खेळ आहे ना, बॉलिंग लाईन, बॅटिंग लाईन मला एकदम आवडलेली आहे. आणि माझे जेवढे मित्र आहेत ना, कॅमेरे मारा, हे आमचे सर्व मित्र आहेत आणि हे सगळा सपोर्ट आहे ना फक्त धोंडावडवलीसाठी आहे. पण मला असं वाटतं की या लोकांनीच फायनल मारायला पाहिजे. एवढा प्रयत्न केला या पोरांनी, जिद्दीचा प्रयत्न ते करायलाच पाहिजे. आणि आमचे गावचे जावई आहेत, आमचे मामाचे जावई आहेत, त्यांनी क्लिअर की फायनल मारावीच आणि आमच्या मानकुलांची सगळ्यांची.
100%. हा.
100% 100% तुमचा शब्द खरा होईल.
मामा.
ते आमचे मामा उमेश दलवी यांचे सासरे बुवा.
आपण मैदानामध्ये दोन्ही संघाचे संघ RK builder and developers.
बाबा, सध्या प्रॅक्टिस चालू आहे पोरांची जरा.
भाऊ आपला बरेच दिवसातून भेटले. भाऊ आपला बीएमसी लागले ना कामाला, बँड मध्ये आपल्या जोडीला असतो नुसता असतो पान खाले म्हणून.
पण झाली तर मास्कर.
थंडी लागते मला.
पुरस्कार प्राप्त तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नवीन 40+ क्रिकेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राणाळचे प्रभारी सरपंच उद्योजक प्रतापशेठ पाटील यांना आपण बघता. त्याचबरोबर दीपाजी म्हात्रे साहेब उपस्थित आहेत.
गमवावी लागली आहे. सुरुवातीची 4 षटकं फलंदाजी करायचे. समोरचा संघ ज्यांना अधिकच्या परिचयाची गरज नाही, या अगोदर अनेकदा तुम्ही एकमेकांच्या समोर खेळला असाल. निर्धारित 4 षटकांमध्ये किती धावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल, काय असेसमेंट आहे?
आमची पहिल्यांदाच मॅच होत आहे टेंबवली संघाशी आणि 4 षटकामध्ये जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येकाने आपला 100% द्यावा हीच माझी अपेक्षा आहे.
एक सामना असा होता जिकडे 5 षटकांमध्ये 32 धावा बनवल्या होत्या. तुमच्या गोलंदाजांनी चमकदार कामगिरी केली आणि तिथून एक विश्वास निर्माण झाला संपूर्ण टीम मध्ये की प्रतिकूल परिस्थितींमधून पण आपण सामने जिंकतो आणि त्यानंतर टीमचं वातावरण अत्यंत चांगलं बनलं. हा प्रवास या संपूर्ण स्पर्धेचा स्वर्गीय कबीर निर्मळ स्मृती चषकाचा आतापर्यंत कसा राहिलेला आहे आणि तुमच्या गावातल्या सपोर्टर्स बद्दल काय म्हणशील?
प्रवास तर खूप चांगला राहिला आहे, कारण सर्व टीमचा चांगला परफॉर्मन्स झाला आणि गावातले आमचे प्रेक्षक आहेत ते सर्व मॅच बघायला आले आहेत आणि घरी पण आमची घरातली जे आहेत सर्व मॅच बघत आहेत लाईव्हला.
सगळ्यांचे आभार इथे प्रज्वल सुद्धा मानतोय. दोन्ही कर्णधारांनी अत्यंत चांगली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, ही नाणेफेक इथे संपन्न झालेली आहे महाअंतिम सामन्याची. 4-4 षटकांचा
फॅन्स लॉग टीमला सपोर्ट करायला आल्यात पिंपलासवरून.
आरके का वादा, बेहतरीन घर और बेहतरीन ware house. It's over to you Sunil Shirke.
Cameraman.
विशेषपणे ही क्रिस्टल ट्रॉफी इथे ठेवण्यात आलेली आहे. आपल्या ड्रोन व्ह्यू मध्ये बघू शकता, जे दोन संघ एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत या मेगा फिनालेसाठी, त्या संघांचे दोन्ही कर्णधार.
ग्रैंड एंट्री करने जा रहे हैं. सुलगते झाड़ू के बीच में से टीमें गुजरेंगी. दोनों टीमों की तालियों के साथ. वाह, क्या सीन है. तो ग्रैंड एंट्री होती हुई दोनों टीमों की तालियों के साथ. वाह, क्या सीन है. क्या आखिर का झाड़ थोड़ा देर से जलाया था जिसने, वहीं खड़े रहे वहां पर. ये आप देख सकते हैं, बहुत ही खूबसूरत नज़ारा.
जय जय.
अंपायर्स पहली गेंद का अनाउंस करे. सभी को अपने जगह पे खड़े रहना है, सभी को अपने जगह पे खड़े रहना है. गेंदबाजी के लिए प्रतीक पाटिल सामना करेंगे उमेश दलवी. नॉन स्ट्राइक पे हैं प्रज्वल दलवी. प्रतीक पाटिल, टार्जन ऑफ टेंबवली. पहली गेंद स्वीप किया है, झाड़ू स्ट्रोक है, गेंद डीप में जा रही है, दूर से खिलाड़ी पहुंचे हैं, थोड़ा फंबलिंग किया वहां पर, 2 से खाता खुला है उमेश दलवी का.
अजय अजय बडवा.
सामना करेंगे.
जय. घेतला बॉल चोरून आहे बा. बॉल चोरून.
बॉल चोरलेला आहे. तुम्हाला
पाहिजे होता तो भेटला आहे, गेला आहे, चाललाय चाललाय.
सुधीर सेठ म्हात्रे साहब यूट्यूब पे इस मैच को देखकर काफ़ी खुश हो रहे होंगे, लेकिन क्रिकेट अनिश्चितताओं का खेल है, कब बाजी पलट जाए पता नहीं लगता. क्रिकेट में चीज़ें बदलने में समय नहीं लगता है. 30 रन हुए यहाँ से, 17 रन और चाहिए और गेंदें बची है 13, लेकिन मैच थोड़ी खत्म हुआ है. 13-17 का इक्वेशन हमेशा डेंजर रहा है इस समय. लेकिन मोनिस पाटिल, अगर कप को जीतना है तो धोंडावडावली वालों को इसको वापस करना होगा और कप को जीतना आरके बिल्डर को, अगले ओवर तक मोनिस टिके तो काम तमाम कर देंगे. आवेश भोईर फिर से, what a shot, shot of the final, 6 run, इससे बढ़कर शॉट हो नहीं सकता.
11 गेंदे 9 रन की आवश्यकता. मुकाबला अभी भी ऑन है, क्योंकि मुकाबला अभी भी ऑन है मैदान के. मुकाबला खुले आसमान के नीचे, खुला मुकाबला बीच मैदान पर. आपकी बार खड़े खड़े और ये गेंद सीमा पर, 6 रन. अब कुछ नहीं बचा मुकाबले में, अब मुकाबला इक्वल हो चुका है. 9 गेंदे और 1 रन की आवश्यकता.
अख्ख्या मॅच चांगली ओव्हर टाकल्या, एक मॅच खराब राहते.
सो मित्रांनो, 2 नंबर राहिला आहे. काय नाही, खूप खूप जणांना चांगल्या चांगल्या टीमींना हरवलेले आहे आपल्या गावातल्या मुलांनी, पण ठीक आहे, 2 नंबर आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपला भाऊ किती दिवसानंतर भेटला, 2 नंबर आहे म्हणजे खूप, 2 नंबर पण खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. काय बोलशील मित्रा?
काय नाही, इथपर्यंत आलो, चांगला खेळ गेला, शेवटला थोडीशी चुकी झाली, पण ती चुकी पुढच्या टुर्नामेंटमध्ये किंवा पुढच्या मॅचमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करू आणि फर्स्ट प्राईज जिंकण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, एवढे मोठे टुर्नामेंटमध्ये 2 नंबर येणार म्हणजे तरी पण ती मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मी लाजतो का? तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या ब्रास बँडच्या मित्रांसोबत आहे आपण.
80 धावा, 5 विकेट,
कॅमेरामॅन पण ब्रास बँड वालाच आहे.
104 पॉईंट आहे.
ठीक आहे.
तोंडात टाकली होती, हृदयाचे ठोके वाढले होते, परंतु या सगळ्या आव्हानांना पेलत असताना या स्पर्धेतील अर्थात स्वर्गीय कबीर निर्मळ स्मृती चषकात ज्यांची कामगिरी अत्यंत चांगली बहरली, चांगलं क्रिकेट त्याने इथे अत्यंत योग्य पद्धतीने दाखवलं. संघ आहे गावदेवी धोंडावडवली या स्पर्धेतील उपविजेता संघ. जोरदार टाळ्या.
नक्कीच नावाचा विचार केला तर गावदेवी धोंडा वडवलीकडे कोणाचं लक्षही गेलं नसेल. मला खरं तर रामायणातील तो प्रसंग आठवतो.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि नवीन असेल तर लाल कलरचा बटन दाबा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन व्हा मित्रांनो.